नमस्कार मंडळी, तर आज आम्ही आलो आहोत सिल्वासा इंटरनॅशनल स्टेडियम इथे, जे आहे सायली गावामध्ये आणि नमो मेडिकल कॉलेजच्या बाजूला. तर याचं आत्ताच नवीन बांधकाम झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, असं अतिशय प्रशस्त असं स्टेडियम आहे. ही आहे सिटिंग अरेंजमेंट. आणि संध्याकाळी पाचच्या दरम्यान आम्ही इथे आलो तर खूप जण इथे मुलांना आईवडील त्यांचे प्रॅक्टिससाठी घेऊन आलेले आहेत. आणि ही सिटिंग अरेंजमेंट बघा अशा प्रकारे केलेली आहे. अतिशय मोठं असं हे स्टेडियम आहे इंटरनॅशनल लेवलचं. अतिशय छान अशी सिटिंग अरेंजमेंटही इथे करण्यात आलेली आहे. आणि आता मागे जी मोदींची सभा झाली तीही इथेच झाली होती ह्या स्टेडियमला. तसेच अमित शहा, मोदी आणि अनेक दिग्गज नेतेही इथे येऊन गेलेले आहेत. त्यांच्याही सभा इथेच पार पडल्या. आणि हे बघा, लहान मुलांसोबतच इथे मुलीही खूप मोठ्या प्रमाणात सरावासाठी येतात आणि त्यांचे प्रशिक्षक त्यांना इथे प्रशिक्षण देतात. मीही इथे एक रील बनवण्याचा प्रयत्न केला. रील बनवून झाल्यानंतर आम्ही घरी जायला निघालो. तर हा होता माझा छोटासा मिनी व्लॉग. व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून सांगा. जर तुम्ही फेसबुकला बघत असाल तर पेजला फॉलो करायला विसरू नका आणि जर यूट्यूबला बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.